तर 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 आला रे आला लाडक्या बहिणींनो, जानेवारी महिन्याच्या हप्त्याचा GR आला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट असणार आहे. मागील अनेक दिवसांपासून आपण सांगत होतो आपल्या चॅनलवर बघा, आज सकाळीच व्हिडिओ आपण टाकली होती की आजचा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे आणि आजच लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वितरणाचा GR आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तारीख पाहू शकता, अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीचा हा GR असणार आहे. या GR नुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरणाबाबतचा हा GR आलेला आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, आपल्या पेजवरच्या आणि चॅनलवरच्या सर्व जुन्या व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. योग्य पद्धतीने आणि सर्वात महत्त्वाची माहिती आपण दिली होती. आपण सांगितलं होतं आजचा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यासोबत यावेळी हप्त्याचा GR देखील नक्कीच येणार, कारण कोणतीही आचारसंहिता नाही हे देखील आपण खात्रीशीरपणे सांगितलं होतं. आणि त्याच पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या हप्ता वितरणाचा GR देखील आलेला आहे. त्यामुळेच योजनाबाबतची सर्व महत्त्वाची माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी आणि सर्वात योग्य पद्धतीने मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो आधी करून घ्या. तर चला याबाबतची महत्त्वाची माहिती घेणार आहोत. त्यासोबतच चार हजार पाचशे रुपयांचा मार्ग देखील मोकळा असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना ई केवायसी आता एडिट झाली आहे आणि त्यांना नोव्हेंबर महिन्यापासूनचे पैसे आले नव्हते, त्यांच्या खात्यावर देखील पैसे जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. आता हे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत तर चला याबाबतची देखील माहिती घेऊया. तत्पूर्वी हा GR तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस निधी वितरणाबाबतचा GR आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चा म्हणजे आजचाच हा GR असणार आहे. आपण आपल्या चॅनलवर सांगितलं होतंच की आज GR येण्याची मोठी शक्यता आहे आणि त्याचप्रमाणे GR देखील आला आहे. यामध्ये बघा हप्त्याचा देखील उल्लेख करण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार नऊशे साठ कोटींचे जे बजेट आहे त्या बजेटनुसार या हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा माहे या ठिकाणी स्पष्टपणे माहिती दिली आहे की यामध्ये हा हप्ता जानेवारी महिन्याचा वितरित करण्यासाठी लाडकी बहीण योजनेमध्ये जो काही निधी आहे तो निधी या ठिकाणी अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपये हा आपल्या राज्याच्या सामाजिक व न्याय विभागाच्या वतीने लाडकी बहीण योजनेच्या महिला व बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला आहे. आणि आता वितरण कधी होणार सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक वीस तारखेपासून ते दिनांक तेवीस तारखेच्या मध्ये त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमधील एक अत्यंत आनंदाची अपडेट असणार आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत नक्की कमेंट करून सांगा आणि कोणतेही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की विचारा. व्हिडिओ शेअर करायला, अपडेटसाठी पेजला फॉलो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.